ज्यांनी मराठा समाजाला कधी आरक्षण दिलं नाही, किंबहुना ज्यांनी मिळालेलं आरक्षण घालवलं, त्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात manoj jarange कधीच चकार शब्द काढत नाहीत. उलट ज्या देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यांच्याच विरोधात जरांगे का बोलतात, असा परखड सवाल मुंबई भाजपा अध्यक्ष आणि आमदार ॲडव्होकेट Ashish Shelar यांनी विचारलाय. तसंच महाराष्ट्रात हिंदूच्या बाजूने बोलणाऱ्याला भाजपला संपवण्याचं मोठं षडयंत्र रचलं जात असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. ज्यांनी मराठा समाजाला कधी आरक्षणच दिलं नाही, किंबहुना ज्यांनी मिळालेलं आरक्षण घालवलं, त्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात manoj jarange कधीच चकार शब्द का काढत नाहीत? उलट ज्या देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यांच्या विरोधातच जरांगे का बोलतात, असा परखड सवाल मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट Ashish Shelar यांनी केलाय. तसंच महाराष्ट्रात हिंदूंच्या बाजूने बोलणाऱ्या भाजपला संपवण्याचं मोठं षडयंत्र रचलं जात असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. manoj jarange यांनी भाजप देवेंद्र फडणवीस, प्रवीण दरेकर यांच्यावर केलेल्या आरोपानंतर Ashish Shelar यांनी जरांगे यांना बोचरे सवाल केलेत. Ashish Shelar यांनी गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या टीकेबाबत विचारलेल्या प्रश्नांवर भूमिका मांडताना आमदार ॲडव्होकेट Ashish Shelar म्हणाले की मराठा समाजाच्या मागणीला भाजपचं संपूर्ण समर्थन असून किंबहुना मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका विरोधी पक्षानं केवळ भाषणात मांडली, त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षानं केलं. जरांगे यांना त्यांचा विसर पडलाय. जरांगे जोपर्यंत समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेबद्दल बोलत आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, पण ज्या वेळेला ती मर्यादा सोडून ते राजकीय भाष्य करतायत त्यावेळेला आम्हालाही मर्यादा सोडाव्या लागतील, असा थेट इशारा शेलार यांनी दिलाय. या सगळ्या पत्रकार परिषदेत Ashish Shelar काय म्हणाले ते बघूयात. आता जे स्पष्ट करू इच्छितो की जरांगे हे या आंदोलनकर्त्याच्या मागणीचं नेतृत्व करतात ते योग्यच, पण याचा अर्थ सकल मराठा समाज म्हणजे जरांगे आहेत असं मानण्याचं कारण नाही. म्हणून जरांगे म्हणजेच सगळे मराठा आणि सगळेच मराठा दावणीला बांधले जातील हा जर त्यांचा समज असेल तर तो त्यांनी दूर करावा, हे मी त्यांना नम्रपणे सांगतो, असं Ashish Shelar म्हणालेत. समाजाच्या आरक्षणाची भूमिका ते मांडतायत, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, सरकार त्यांच्या भूमिकेवर सकारात्मक विचार करताय, पण प्रश्न उपस्थित राहतो की ज्यांनी आरक्षण दिलं, टिकवलं, त्यांचे काही फायदे विद्यार्थ्यांना आणि युवकांना मिळालेत, त्यांच्यावर ते टीका करतात आणि ज्यांनी आरक्षण दिलंच नाही त्यांच्याबद्दल एक चकार शब्द काढायला तयार नाहीत. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. जरांगे पाटील साहेब, आपण कधी त्यांच्यावर बोललात का? शरद पवारांच्या समर्थनानं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या आरक्षणाचा निर्णय कोर्टात टिकला नाही, जरांगे पाटील साहेब आपण कधी उद्धवजींवर, शरद पवारांवर, नाना पटोले यांच्यावर कधी बोललात का? टीका केलीत का? असा थेट सवाल Ashish Shelar यांनी जरांगे पाटलांना केलाय. तुम्ही टीका आणि आलोचनानं घालून पाडून कोणाला बोलताय? तर भारतीय जनता पक्षाला. देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी आरक्षण दिलं, कायद्यात रूपांतरित केलं, ते सर्वोच्च न्यायालयासमोर टिकवलं, त्याचे फायदे आमच्या एका वर्गाला झाले, त्यांच्यावर टीका करताय. मग तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? आरक्षणाच्या जरी बाजूला आहात का? आरक्षणाच्या बाजूने प्रयत्न करणाऱ्यांच्या बाजूने आहात का? या भूमिका तुम्ही तपासून घ्या, असा टोला Ashish Shelar यांनी जरांगे पाटलांना हाणला. आम्ही गेल्या काही दिवसांपासून पाहतोय एक सलगता, एकरूपता दिसतेय. आधी सुरू होतं काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, उबाठा सेनेच्या नेत्यांच्या वक्तव्यांमध्ये आणि तीच काही संस्था, संघटना, अर्बन नक्षल आणि काही आंदोलन करते आणि आता जरांगे पाटील या सगळ्यांच्या बोलण्यात एक वाक्यता, एकरूपता दिसतीये, ती म्हणजे भाजपला संपवा. प्रत्यक्ष manoj jarange तर हे बोललेच, देवेंद्र फडणवीस यांना संपवा म्हणून भाजपला संपवा याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये हिंदू हिताची गोष्ट बोलणारा माणूस राहूच नये, हिंदू हितासाठी बोलणारा पक्ष वाचूच नये. जेव्हा जेव्हा आम्ही हिंदू आहोत, महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण यांच्यावर बोलू, यांच्यासाठी काम करू, यांच्या योजना करू. भाजपला संपवा याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये हिंदू हिताची गोष्ट बोलणारा माणूस राहूच नये, हिंदू हितासाठी बोलणारा पक्ष वाचू नये. जेव्हा जेव्हा आम्ही हिंदू आहोत, महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण यांच्यावर बोलू, यांच्यासाठी काम करू, यांच्या योजना करू, त्या भूमिका घेऊ, तेव्हा तेव्हा या आंदोलकांचे जे नेते हिंदूंना जाती जातीमध्ये विभाजित करण्याचं काम करतात. मराठा समाज हे देखील पाहतोय, हे एक मोठं षडयंत्र आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. व्यापक हिंदू हिताला सुरुंग लावण्याचं काम जे कोणी करताय ते छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या रस्त्यावरून भरकटलेत. जरांगे पाटील जरा आत्मपरीक्षण करा, असा सल्लाही शेलार यांनी यावेळी दिलाय.
जरांगे पाटील भारतीय जनता पक्षाला संपवण्याची भूमिका ज्या ज्या लोकांनी घेतली त्या त्या लोकांच्या बद्दल थोडा अभ्यास करा. आम्ही समाजाबरोबरच आहोत आणि समाज आमच्या बरोबर आहे. तुमच्या बरोबर सकल मराठा समाज आहे, हा गैरसमजात राहू नका. आणि निवडणुकांची भाषा बोलत असाल तर आम्ही तयार आहोत. अशा आम्ही बऱ्याच निवडणुकांमध्ये पराभवही पचवलेत आणि विजयही मिळवलेत. त्यामुळे त्यांनी निवडणुकांची भाषा आम्हाला शिकवू नये. तुम्ही जोपर्यंत समाजाची भूमिका मांडताय तिथपर्यंत तुमचं स्वागत आणि राजकीय भूमिका मांडली तर सडेतोड उत्तर देऊ, अशा शब्दात आमदार ॲडव्होकेट Ashish Shelar यांनी जरांगे पाटलांना ठणकावलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.